पहा मुलांनो, आज आपण दप्तरमुक्त शनिवार अंतर्गत एक आनंददायी खेळ घेणार आहोत आणि त्या खेळामधून ज्ञान सुद्धा प्राप्त करणार आहोत. तर आपल्या खेळाचं नाव आहे म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. काय नाव आहे?
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे.
तर पहा, खेळ कसा खेळायचा हे अगोदर मी तुम्हाला समजावून सांगते. राजकन्या भिंतीकडे तोंड करून उभा राहणार आहे आणि दोन्ही हाताने आपले डोळे झाकणार आहे. तर मी सांगेल त्या विद्यार्थ्यांनी उभा राहून काय म्हणायचंय? म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. आणि त्याचा आवाज ऐकून राजकन्याने ओळखायचंय की कोण बोललेलं आहे ते. आलं का लक्षात कसं खेळायचंय ते? करायची सुरुवात? कर इकडे तोंड. झाक डोळे दोन्ही हाताने.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. कार्तिक.
बरोबर, टाळ्या वाजवा जोरदार.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. आरती.
हा, बरोबर आहे. का वाजवा टाळ्या.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. जय.
हा, बरोबर आहे. टाळ्या वाजवा. हा.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. सपना.
बरोबर, वाजवा टाळ्या जोरदार.
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे. समर्थ.
अगदी बरोबर, जोरदार टाळ्या वाजवा. तर पहा मुलांनो, आता जो आपण खेळ घेतला ह्याच्यामध्ये तिने कशाच्या आधारे ओळखलं की कोण बोलतंय ते?
आवाज.
आवाजाच्या, म्हणजे कानाने तिने ऐकून, म्हणजे कोणत्या ज्ञानेंद्रियाचा वापर केला? कान. तर आपल्याला पाच ज्ञानेंद्रिय आहेत, त्यापैकी डोळ्याने सर्वात जास्त ज्ञान मिळतं, परंतु कानाने सुद्धा आपण काय करू शकतो? ज्ञान मिळवू शकतो, ऐकू शकतो, त्या आवाजाच्या आधारे कोणाचा आवाज आहे हे ओळखू शकतो. तर अशाच प्रकारे पाचही ज्ञानेंद्रियामार्फत आपण ज्ञान मिळवत असतो. तर अशा प्रकारे कान या ज्ञानेंद्रियामार्फत आपण कसं ज्ञान मिळवू शकतो हे ह्या खेळातून आपण शिकलो. तर राजकन्याने पाचही मुलांचे मुलींचे आवाज बरोबर ओळखले, त्यामुळे तिचे एकदा आपण 3 टाळ्या वाजवून अभिनंदन करूया. छान.